आज नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. रोजप्रमाणे सकाळी लवकर खानावळ उघडून साफसफाई करून घेतली, किचनच्या तयारीला लागलो. स्वतः राजूर बागात जाऊन शेतकऱ्याकडून आणलेल्या शंभर टक्के इंद्रायणी तांदळाचा भात तयार केला. आपला रॉयल काळा मटण रस्सा आणि इंद्रायणी तांदळाचा भात म्हणजे मेड इन हेवन कॉम्बिनेशन. आज वाटलं होतं की शांतताच राहीन, पण अचानक दुपारी गर्दी झाली. कस्टमर स्वतः दोन किलो चिकन घेऊन आले होते. स्वच्छ धुवून घेतलं आणि उकडायला टाकलं. कस्टमरच्या डिमांडनुसार त्यांना पहिलं चिकनचं सूप दिलं, नंतर आपल्या अस्सल काळ्या मसाल्याचा वापर करून एक किलो चिकन फ्राय दिलं आणि उरलेल्या चिकनची भाजी बनवली. कस्टमरचं जेवण झालं आणि आज भांडे घासण्याची बारी स्वतः माझ्यावरती आली होती, म्हणून गपगुमान शांत राहून भांडे घासून घेतले. तंदूरची लाकडं संपली होती, म्हणून अकोल्याला जाऊन तंदूरचे लाकडं घेऊन आलो. सध्या तंदूरचा उपयोग रोट्यांसाठी तर होतोच आहे, पण भाकरीसाठी पण मी त्याचा उपयोग करत आहे. अगदी चुलीवरच्या भाकरीप्रमाणे भाकरी तंदूरमध्ये होतात. सण असल्यामुळे संध्याकाळी शांतताच होती. मग काय, कधी येत आहे आपल्या दुर्वेश मराठा मटण खानावळीला भेट द्यायला? आणि हो, सगळ्यांसाठी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.